सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. तालुक्यातील ऊस उत्पादकांच्या ताटात माती कालवू नका, सुरेश शिंदे. पहिलं आटपाडीचं धुराड पेटवा, मगच जतचं धुराड बंद करा. काल आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये पत्रकार परिषद घेऊन जत कारखान्याचे धुराड पेटू देणार नसल्याची घोषणा केली. त्यावर आज प्रत्युत्तर देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने सांगली जिल्हा मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा चांगला समाचार घेतला. शिंदे म्हणाले की जत तालुक्यातील ऊस उत्पादकांच्या ताटात माती कालवू नये. पहिलं आटपाडीचं धुराड पेटवा, मगच जतचं धुराड बंद करा. चला तर मग पाहूया सुरेश शिंदे काय म्हणाले.
या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या इंजिनने 35% सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उमदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधून सोडलेलं ओळखंतू पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं 4-4.5 टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात होतं आणि या कारखान्याचा बॉयलर पेटलेला. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याचं काम करायला लागले, हे अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू. परंतु गोरगरीब शेतकऱ्यांनी उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही. ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काही विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो, त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागावडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकऱ्याचा, शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे? का बोलू नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे. मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का?
आटपाडीचा कारखाना चालू करत नाही. आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल, हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणता आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस आणून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे. तुम्ही आला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोकांलोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समावेश मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावावरून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळं वाढवून दाखवा, आम्ही तिथे उभा राहू. तुझ्यात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रात अशी किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालताय, ते जो ऊस आणवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी ही जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा.